सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. पन्हाळा तालुक्यातील वाघवे गुडे ग्रुप ग्रामपंचायतीची 4 वर्षांपूर्वी अत्यंत चुरशीनं निवडणूक झाली होती. त्यामध्ये जनसुराज्य विकास आघाडीनं सत्ता प्रस्थापित केली होती. दरम्यानच्या काळात प्रदीप पाटील यांनी प्रथम सरपंच पदाचा मान मिळवला. त्यानंतर ठरल्याप्रमाणे प्रदीप पाटील यांनी राजीनामा दिल्यानं रिक्त झालेल्या सरपंचपदी विद्या युवराज विभूते यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. निवडीनंतर कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतषबाजी करून जल्लोष साजरा केला. पन्हाळगडाच्या पायथ्याशी असलेल्या वाघवे गुडे ग्रुप ग्रामपंचायतीची पंचवार्षिक निवडणूक 4 वर्षांपूर्वी अटीतटीची झाली होती. त्यामध्ये जनसुराज्य विकास आघाडीनं तब्बल 10 सदस्य निवडून आणून ग्रामपंचायतीवर सत्ता कायम ठेवली होती. सरपंच पद ओबीसी प्रवर्गासाठी असल्यानं प्रदीप पाटील यांना प्रथम सरपंच पदाची संधी मिळाली होती. त्यानंतर ठरल्याप्रमाणे पाटील यांनी राजीनामा दिल्यानं सरपंचपदी विद्या विभूते यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून पडळ मंडल अधिकारी संतोष वाळके यांनी काम पाहिलंय. सभेच्या अध्यक्षस्थानी उपसरपंच DM साठे होते. सरपंच निवड जाहीर होताच कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतषबाजी करत आनंद उत्सव साजरा केला. यावेळी माजी सरपंच प्रदीप पाटील, बाजार समितीचे माजी संचालक लक्ष्मण मुडेकर, मेजर अशोक कांबळे, गजानन विभूते, चंद्रकांत विभूते, नानासो पाटील, सुरेश पाटील, जिजाबाई शेलार, प्रकाश कुऱ्हाडे, राजश्री उदाळे, शंकर शेलार, पांडुरंग पोवार, सचिन पाटील, नारायण कांबळे, युवराज विभूते, अमोल कांबळे, संपदा माने, ग्रामविकास अधिकारी शिवाजी चौगुले यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.